A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
शिर्डी लागतील ज्यांचे पाय तो होईल समाधानी, या भावनेने संपूर्ण जगभरातील साईभक्त वर्षभर शिर्डीकडे पायी दिंडीसह येत असतात. सरत्या वर्षाला निरोप देत आणि नववर्षाच्या स्वागतासाठी यावर्षी शिर्डीत कोट्यवधी भाविकांची अभूतपूर्व गर्दी पाहावयास मिळाली. बाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून आलेल्या भक्तांनी शिर्डी नगरी भक्तिमय केली होती. या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू न देता दर्शन प्रक्रिया सुरळीत पार पडली. मंदिर प्रशासन, सुरक्षा यंत्रणा व स्वयंसेवकांच्या समन्वयामुळे भाविकांना शिस्तबद्ध व शांततेत दर्शनाचा लाभ मिळाला. मुंबई येथील साईभक्त विनय तळेकर, अमित गुप्ता, जयेश चव्हाण व अनिल शर्मा हे नेहमीप्रमाणे बाबांच्या दर्शनासाठी उपस्थित होते. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी त्यांचा साईबाबा मूर्ती, शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी दैनिक समर्थ गावकरी समूहा समूहाचे महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर, पत्रकार राहुल पुंद, योगेश थोरात, नामवंत उद्योजक भगवंत भो भागवत भोर यांच्यासह अनेक मान्यवर व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिर्डीत नववर्षाच्या पार्श्वभूमीवर भक्ती, श्रद्धा व शांततेचे दर्शन घडले असून शिर्डी साईबाबा समाधी मंदिर परिसर साईरामच्या जयघोषाने दुमदुमून गेला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.